मनोहर केदारे यांच्यासोबत गेली तीस पस्तीस वर्ष चळवळीमध्ये काम करणारे या वसाहतीतले कार्यकर्ते पोपटराव सोनवणे यांना विनंती करतो आपण श्रद्धांजली वाहावी.
जीवनमुक्त जागा झालेल्या संपूर्ण ज्ञानी तथागत भगवान गौतम बुद्ध जगद्गुरू यांना माझे प्रथम वंदन. संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला विचाराला त्रिवार वंदन करून जे आज ज्यांच्या श्रद्धांजली आपण अर्पण करण्यासाठी उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, तसेच बोधचारी दोन्ही आम्ही जो आमचा परिवार म्हणजे काय पक्षाचा जो आमचा परिवार होता, आता मी त्यांना पांडुरंग म्हणू शकत नाही, कारण सिनियर व्यक्ती मी त्यांना काका म्हणू शकतो. त्यांचा जो गोतावळा आणि आमचा परिवार त्यांनी असा एक मुठीप्रमाणे जबरदस्त धरून आम्ही तीस पस्तीस हजार देणे साहेब म्हटलेले आम्ही तीस पस्तीस वर्षे एकत्र होतो, एकत्रच आहोत. जर कॉलनीत इकडून तिकडून जायचं तर प्रत्येक वेळा शाळेत जाताना ती मावशीने आम्हाला आवाज द्यायची. आणि मला मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या दिवशी कार्यक्रम झाला माहिती झाला तरी मी इथे उपस्थित नव्हतो, म्हणून आज आवर्जून मी तुम्हाला सांगणार आहे, कारण काकांचं पंचशिलाचं नातं कसं होतं हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. उपस्थित असणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनाही दाखवून दिलेलं आहे. कारण आम्ही जे जवळीक आलो तर ह्या पंचशिलामुळं, पंचशिलाच्या तत्वामुळं आम्ही जवळ होतो. आमचे केदारे सुद्धा आमच्या सिनियर होते, काहीतरी झालं कुठेतरी झाले तर माणसांना अपंगायचे, कारण का आई वडिलांची ती संस्कृत होती. मित्रांनो, पंचशीलचं मी थोडंसं उदाहरण जरूर सांगणार आहे. पंचशील म्हणजे पक्ष नव किंवा मंडळ नव ते नाही सांगणार मी. पंचशील पंचशीलाची एवढी ताकद आहे आणि त्या ताकदीमुळं त्याची थोडी मी स्टोरी सांगणार आहे.
भंतीजी एका रस्त्याने जात असताना एका गावामध्ये, खेड्या गावामध्ये त्यांना रात्र झाले, त्या रात्रीच्या ठिकाणी ते राहिले, मुक्काम केला आणि शेवटच्या घरामध्ये त्या माणसाला ज्या ज्या घरी राहिले त्यांनी त्या भंतीजीची सेवा केली आणि जाता जाता त्या भंतीजी म्हटले, बाबा रे तू माझी खूप सेवा केलेली आहे, तर तुला काय सांगू, तर एक पंचशीलाचं तत्व पाळ. तर तो म्हणे मी पंचशीलाचं तत्व मी पाळू शकत नाही. तो म्हणे एक तरी पाळ, दोन तरी पाळ, नाही मी पाळणार नाही. असं करता करता पंधरा वेळा तो बोलला. पंधराच्या वेळा बोलल्यानंतर तो सोळा वेळा बोलला, ठीक आहे मी पाळत पाळत म्हणजे नेमकं काय, मी खोटं बोलणार नाही. आणि मग खोटं बोलणार नाही तो भंतीजी निघून गेल्यानंतर काही दिवसांनी ज्या राजवाड्यामध्ये होता तर राजाने भेस पलटी करून राजा फिरत होता की काय चाललंय माझ्या राजवाड्यामध्ये. तर ज्या भंतीजीने त्या चोराला सिद्धांत दिलं होतं तोही चोर त्या राजवाड्यात होता. त्या राजाने त्याला विचारलं, काय रे तू इथं कसा काय, तू कोण तू? तर म्हणे मी चोर आहे. आणि तो चोर असताना तू चोर स्वतःला बोलतो, कारण त्याने वचन दिलं होतं भंतीजीला, मी खोटं बोलणार नाही, मी खरोखरच चोर आहे. मग मला ठीक आहे, मी तुला जर आता पकडून जर दिलं तर त्याचा काय परिणाम होईल माहिती आहे तुला? तर म्हटलं मी जे चोरी करणार आहे त्याच्यातला अर्धा हिस्सा तुम्हाला देणार आहे. आणि त्याने ते चोरी केली, पण गेले राजवाड्यात जर ते चोरी करण्यासाठी आज ज्यावेळेस गेला तर त्या राजवाड्यात तीन हिरे होते. तीन हिरे असल्यानंतर आता वाटून कसे घेणार, हिरा तुटू शकत नाही. मग त्यांनी काय केलं, दोनच हिरे चोरलं आणि बाहेर आला, एक राजाला दिला आणि एक स्वतः गेला, निघून गेला. आता झाल्यानंतर त्या राजवाड्यात बोंबाबोंब झाली की रात्रीचे चोर झाले आणि चोरी करून निघून गेले. मग राजाला सुद्धा माहिती पडलं की आपल्या त्याच्यात चोरी झालेली तो चोरच असेल, त्याला बोलवा. तो चोर म्हणाला, भंतीजीचं ऐकून आपण गोत्यात आलो, कारण त्याचं जर ऐकलं नसतं तर मी आज राजाने मला बोलावलं नसतं. राजाने बोलावल्यानंतर त्याने जे पंचशिलाचं तत्व पाळलं होतं त्याच्या हाताखालचा तो राजा होता, त्या पंतप्रधान होता, त्याला हाकलून लावून ज्याने पंचशिलाचं तत्व पाळलं त्याला त्या गादीवरती बसवलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या काकांनी आम्हाला जेव्हा एकत्र बसवलं, जे आज मी त्यांच्या पुढे बोलतोय हे त्यांच्याच पुढे बोलतोय, एवढंच बोलून मी इथंच थांबतो. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या सोनवणेच्या परिवाराच्या वतीनं मी भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.